आता हे सगळ्यांचं एकमत असेल ह्याच्यावरती, सतत नखरे, चिडका बिब्बा, ती रडते खूप, म्हणजे ती अगदी हायपर होते. मग ते ठरवलेलं असतं की ह्या ह्याला तू चिडायचं, ह्या ह्याला मी चिडणार. कधी कधी कसं होतं की आपण डिरेक्टली कोणाला सांगत नाही ना, मग ते ह्या माध्यमातून. <laughs>
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. आज मी आली आहे सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हाला सगळ्यांची लाडकी इंद्राणी. बरोबर?
बरोबर, इंद्राणी.
बरं, आमचा आपला इंटरव्ह्यू तर झाला, पण आपण आता एक सेगमेंट खेळणार आहोत ज्याचं, ज्याचं नाव आहे मज्जा पोलखोल. हे काही कार्ड आहेत, असं सेटवर कोण आहे हे सांगायचं आहे.
बापरे, बरं, ओके.
रेडी? पहिलंच आहे आळशी. सेटवर आळशी कोण आहे?
आळशी मीच.
<laughs>
कारण मी का मी बास्केट आणते जेवणाची, माझ्याकडे हे असतं, म्हणजे पाणी गरम करायचं सगळं सगळं असतं, पण तरी मला ते काढणं आणि त्याच्यात गरम करायचं आणि मग ते सगळं करायचं खूप कंटाळा येतो. मग मी स्पॉट दादांना सांगते की मला गरम पाणी आणून द्या.
आणि त्याप्रमाणे राहुल सर थोडे डिसिप्लिन वाटतात, मग त्यांची रिएक्शन काय असते?
<chuckles> नाही, तो म्हणतो अगं आहे ना, आपल्याकडे आहे ना, मग त्याच्यात कर ना गरम. मला असं होतं कुठे ते काढा, त्याच्यात पाणी ओता, गरम करा, तर स्पॉट दादा पटकन आणून देतात ना, त्यामुळे मीच.
बरं, नेक्स्ट आहे सतत नखरे.
आता हे सगळ्यांचं एकमत असेल ह्याच्यावरती, सतत नखरे हे फक्त आणि फक्त aishwarya narkarचे असतात. <laughs> आणि असं नाही अरे बापरे टँट्रम्स वगैरे नाही, फार गोड आहे ती आणि तिचं जे वावरणं आणि ते जे नखरे असतात ना ते इतके बघण्यासारखे असतात ना, खूप मजा येते.
बरं, नेक्स्ट आहे नुसते फंबल आणि बी ऑनेस्ट.
फंबल्स फंबल्स आमच्याकडे आमचे दिग्दर्शक जयंत पवार. <laughs> कारण त्यांच्या ते सांगत असतात, काहीतरी एक्सप्लेन करत असतात आणि ते बोलताना त्यांचे जे फंबल्स असतात ना त्याच्यावरती आम्ही सगळे असतो. कारण ॲक्टर्सपैकी असं कुणीच नाहीये की सतत फंबल करतं, पण आमचे दिग्दर्शक मात्र खूप करतात.
बरं, नेक्स्ट आहे आला मोठा शाणा. तू असं कोणाला म्हणशील आला मोठा शाणा?
अद्वैत.
फनी वे नेत्राने पण अद्वैतलाच म्हणाली.
<laughs> कारण त्याला अगदीच म्हणू शकतो आम्ही, अद्वैत कॅरेक्टरला पण आणि अजिंक्यला पण.
सेम, अद्वैत पण स्वतःच त्याला म्हणाला आणि नेत्रा पण त्यालाच म्हणाली. बरं, नेक्स्ट आहे व्हेरी इम्पॉर्टंट काळजाचा तुकडा.
माझ्या का सगळ्यांचा?
तुझ्या आधी आणि मग सगळ्यांचं सांगितलं असेल सर.
आमचा मेकअप मन गणू फार गोड मुलगा आहे, नवीन नवीन आलाय आणि खूप काळजी घेत असतो सगळ्यांची आणि अगदी म्हणजे पोटतिडकीने काम करत असतो. त्याला माहिती असतं की कोणाला काय लागतं सेटवरती, काय हवंय, हे सगळं आम्ही यायच्या आधी सगळं सेटअप त्याचा तयार असतो. आणि सगळ्यांच्या काळजाचा तुकडा म्हणजे आजी आमची.
किती गोड, ते दोघेही हेच म्हणाले होते <laughs> आजीचं.
बरं, नेक्स्ट आहे चिडका बिब्बा.
चिडका बिब्बा फाल्गुनी.
रिझन, किस्सा?
अ, किस्सा असं नाही, एक तर काय होतं की ती म प्रचंड प्राणीप्रेमी आहे.
हम्म.
जे ऐश्वर्याताईसुद्धा आहे. पण जरा जरी कुठे तिला असं कळलं ना, कोणी काही एखाद्या प्राण्याच्या विरोधात काही बोललं, काही झालं, तर ती खूप चिडते. ती रडते खूप, म्हणजे ती अगदी हायपर होते.
हां.
आणि मग अशा वेळेला काय होतं की नाही, तू शांत हो, आपल्याला सीन करायचं. सो चिडका बिब्बा फाल्गुनी. म्हणजे तिचं अ, इंटेन्शन वाईट नसतं, पण ती इतकी गोड आहे ना, की तिला कळत नाही की आपण कुठे आहोत आणि आता आपल्याला सीन करायचा आहे.
हम्म, हम्म. हां.
पण ती प्राणीप्रेमी एवढी आहे ना, की तिला अजिबात सहन होत नाही कोणी प्राण्यांच्या विरोधात काही बोललेलं.
आणि राहुल सर आणि तुम्हा दोघांमध्ये कोण आहे चिडका बिब्बा?
हं, आम्ही दोघेही आहोत. मी ते ठरवलेलं असतं की ह्या ह्याला तू चिडायचं, ह्या ह्याला मी चिडणार. पण तसं बघायला गेलं तर मी जास्ती आहे.
<laughs> लास्ट आहे खादाड.
खादाड सगळे आहेत. सगळे जण खादाड आहेत. म्हणजे ऐश्वर्याताई डबा आणते, मी डबा आणते, आजी डबा आणते. मग कोणाच्या डब्यात काय आहे, आज काय खायचं आहे, अरे आज ना आम्ही काही आणलं नाही, मग चला बाहेरून मागवूया, मग आज शेवपुरी खाऊया, हे खाऊया. बरं दाणे वगैरे हे तर रोजचं म्हणजे स्टेपल फूड आहे सगळ्यांचं.
हां.
म्हणजे एक पिशवी ठेवलेली असते, सगळेजण येऊन त्याच्यातनं खाऊन जातात. त्यामुळे सेटवर सगळेजण खादाड आहेत.
Thank you so much. तुमच्याशी हा सेगमेंट खेळून खूप मजा आली, पण तुम्हाला मजा आली का?
मला खूप मजा आली. मग कधी-कधी कसं होतं की आपण डायरेक्टली कोणाला सांगत नाही ना, मग ते ह्या माध्यमातून <laughs>
<laughs> म्हणजे यांना सांगायचं होतं कोणाला तरी. हे कोणाला सांगायचं होतं?
हे राहुलला.
<laughs> Thank you so much.
<chuckles>
पण जाता जाता सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, मला आत्ता अ, प्रेक्षकांचं जे प्रेम मिळतंय किंवा आमच्या सीरियलला प्रेक्षकांचं जे प्रेम मिळतंय, त्यांनी आम्हाला ना आम्हाला खूप भरून पावतं की आम्ही जी मेहनत घेतोय आणि हे सगळं प्रेक्षकांसाठी चालू असतं. सगळ्या घडामोडी, सगळी म्हणजे स्टोरी डेव्हलप कशी करायची, मग ती प्रेक्षकांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी सुद्धा झाली पाहिजे, कारण त्यांचा रस त्याच्यात असला पाहिजे. सो हे सगळं करत असताना म्हणजे अगदी स्पॉट दादांपासून आमच्या प्रोड्युसरपर्यंत जी मेहनत घेतली जाते ना, त्याचं अ, काय म्हणतात, त्याचं फळ तेव्हा मिळतं जेव्हा प्रेक्षकांचा अशा पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद मिळतो. आणि आत्ता सुद्धा जी वळणं येत आहेत किंवा प्रत्येक एखादा प्रोमो टाकला, ट्रेलर टाकला, तर त्याच्यावरती प्रेक्षकां म्हणजे त्या प्रोमोवरती रिॲक्शन्स प्रेक्षकांच्या इतक्या छान असतात की हां, आम्हाला माहिती होतं हे होणार आहे किंवा आता ह्याच्या पुढे हा ट्विस्ट येणार, मग असं. आणि मग जर समजा ते झालं तर त्याच्यावरती मेसेजेस येतात की मी सांगितलं होतं की असंच होणार आहे.
<laughs> किती गोड.
तर ते हे जे प्रेम आहे ना, हे खरंच खरंच खूप बरं वाटतं बघितल्यानंतर.
Thank you so much. आणि मालिका खरंच खूप रंजक आहे. पाचशे भाग I guess पूर्ण होणार आहेत. मालिकेसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you Ankita, thank you. आणि सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.